येस, तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दररोज आपण जे काही महत्त्वाचे polity चे प्रश्न आहेत, राज्यघटनेचे प्रश्न आहेत ते कव्हर करत आहोत. त्यातलं आजचं हे चौथं लेक्चर आहे. याआधी सुद्धा आपले लेक्चर झालेले आहेत, जर तुमच्यापैकी कोणी ते बघितले नसतील तर बघून घ्या. महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी डिस्कस करत आहोत. बघा पुढे जाऊयात. 161वा प्रश्न आजचा आपल्या समोर आहे. मूलभूत अधिकार कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतले आहे असं म्हटलेलं आहे. बघा युनायटेड स्टेट, ठीक आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, समानतेचा अधिकार कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? अनुच्छेद किंवा कलम लक्षात घ्यायचं आहे, ठीक आहे. कशाचे समानतेचा अधिकार कोणत्या अनुच्छेदात दिलेला आहे? तर कलम 14 ते 18 याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतात? तर समानतेचे अधिकार जे आहेत ते पाहायला मिळतात. कधी, कशामध्ये? 14 ते 18 मध्ये. भेदभावपूर्ण वागणूक जी आहे ते आपण करू शकत नाही, ठीक आहे. हे सगळे जे आहे समानतेचे अधिकार ते आपल्याला 14 ते 18 मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमाखाली देण्यात आलेला आहे? कशाचा? स्वातंत्र्याचा. समानतेचा बघितलाय, स्वातंत्र्याचा आपण बघूयात. कलम 19 ते 22 मध्ये कशाचा अधिकार देण्यात आलेला आहे? स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे तो या कलमाखाली देण्यात आलेला आहे. पुढे जाऊयात. राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार शोषणाविरुद्धचा अधिकार देण्यात आलेला आहे? अत्यंत महत्त्वाचे हे प्रश्न आहेत, असेच तुम्हाला विचारले जातील. कशाविरुद्धचा? शोषणाविरुद्धचा अधिकार कलम 23 ते 24 मध्ये आपल्याला देण्यात आलेला आहे. राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार शोषणाविरुद्धचा अधिकार म्हटल्यानंतर लक्षात आलं पाहिजे की कलम 23 ते 24 मध्ये, ज्याच्यामध्ये वेठबिगारी आहे, बालमजुरी आहे, तर अशा पद्धतीचे जे काही अधिकार आहेत आपल्याला पाहायला मिळतात. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमात दिलेला आहे? तर कलम 25 ते 28 मध्ये आपल्याला धर्म स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. बघा हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातील, ठीक आहे. IMP प्रश्न आहे ते. धर्म स्वातंत्र्याचा, त्याचप्रमाणे शोषणाविरुद्धचा, समानतेचा, स्वातंत्र्याचे हे अधिकार कशा दिलेले आहेत? तर या कलमांमध्ये आहेत, लक्षात घ्या. 25 ते 28 म्हटल्यानंतर धर्म स्वातंत्र्याचे अधिकार आहेत. संस्कृती आणि शिक्षणाशी संबंधित अधिकार राज्यघटनेच्या कोणत्या कलमाखाली दिलेले आहेत? संस्कृती आणि शिक्षणाशी संबंधित अधिकार तर कलम 29 ते 30 मध्ये आपल्याला हे अधिकार पाहायला मिळतात. इकडे बघा परत एकदा, समानतेचा अधिकार कोणत्या कलमात दिलेला आहे? कलम 14 ते 18 मध्ये दिलेला आहे. स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमाखाली आहे? कलम 19 ते 22 मध्ये हे अधिकार दिलेले आहेत. त्यानंतर शोषणाविरुद्धचा अधिकार कलम 23 ते 24 मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमात दिलेला आहे? कलम 25 ते 28 मध्ये धर्माशी संबंधित तरतुदी आहेत. संस्कृती आणि शिक्षणाशी संबंधित तरतुदी जर आपण बघितल्या तर कलम 29 ते 30 यामध्ये दिलेल्या आहेत. ओके, पुढे जाऊयात. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमाला संविधानाचा आत्मा म्हटलं जातं?
कलम 32 ला आत्मा म्हटलं जातं, लक्षात घ्या. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम 32 ला संविधानाचा आत्मा म्हटलेला आहे. संविधानाचा आत्मा असं कोणी म्हटलं हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचंय. चला ठीक आहे, त्यानंतर जाऊयात पुढे. संवैधानिक उपायांचा अधिकार कोणत्या कलमाखाली आहे? तर कलम 32. ठीक आहे, संवैधानिक उपायांचा अधिकार जर आपण बघितलं, कोणी मूलभूत हक्क हिरावून घेतलं तर ते परत मिळवण्याचा अधिकार आपल्याला ठिकाणी कलम 32 मध्ये पाहायला मिळतो. भारतातील सर्वोच्च न्यायालयात 5 प्रकारचे रीट जारी करण्याचा अधिकार कोणत्या कलमात देण्यात आलेला आहे? तर कलम 32 अंतर्गत हे 5 प्रकारचे जे काही रीट आहेत ते सर्वोच्च न्यायालय काय करू शकतं? जारी करू शकतं. त्यानंतर 170वा प्रश्न आहे आजचा, राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्व नमूद करण्यात आलेली आहेत? भाग 4 मध्ये आपल्याला काय पाहायला मिळतात? तर मार्गदर्शक तत्वाशी संबंधीच्या तरतुदी ज्या आहेत त्या भाग 4 मध्ये समाविष्ट आहेत. ओके, मार्गदर्शक तत्व भाग 4 तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे संविधानाचा आत्मा कलम 32 लक्षात घ्यायचा आहे. ओके, पुढे पुढे जाऊयात. राज्यघटनेच्या कोणत्या कलमात राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांचं वर्णन केलेलं आहे? राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये काय म्हटलेलं आहे? मार्गदर्शक तत्वांचं वर्णन केलेलं आहे. मार्गदर्शक तत्व जर आपण बघितली तर कलम 36 ते 51 मध्ये आपल्याला ती पाहायला मिळतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाच्या घटनेतून घेण्यात आलेली आहेत? यस, या आधी सुद्धा अभ्यासला होता आपण, ज्यावेळेस वेगवेगळ्या देशाबाबत आपण त्या ठिकाणी अभ्यासत होतो. तर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे ही आपण आयर्लंड या देशाच्या घटनेतून घेतलेली आहे किंवा आयरिश या घटनेवरून त्या ठिकाणी आपण ही मार्गदर्शक तत्वे स्वीकारलेली आहेत. कोणत्या दुरुस्तीद्वारे ही जी काही मार्गदर्शक तत्व आहेत किंवा मार्गदर्शक तत्वांमध्ये पर्यावरणाशी संबंधित तरतुदी जोडल्या गेलेल्या आहेत, तर त्यामध्ये 42वी घटना दुरुस्तीनुसार पर्यावरणाशी संबंधित ज्या काही तरतुदी आहेत ती या तत्वांमध्ये जोडलेल्या आहेत. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात कल्याणकारी राज्याच्या संकल्पना नमूद आहेत? काय म्हटलेलं आहे? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात कल्याणकारी राज्याच्या संकल्पना नमूद आहेत? तर भाग 3, ठीक आहे, भाग 3 मध्ये हे नमूद आहेत. घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार ग्रामपंचायतीचे संघटन देण्यात आलेले आहे? ग्रामपंचायती संबंधित तरतूद कोणत्या कलमामध्ये आढळते? तर कलम 40 लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार नागरिकांसाठी समान नागरी संहिता आहे किंवा समान नागरी कायदा ज्याला आपण म्हणतो, मग कोणत्या ठिकाणी कोणत्या कलमामध्ये त्याची तरतूद आहे? तर कलम 44 आहे. बघा, करंट मधला मुद्दा सुद्धा आहे हा, त्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे येणाऱ्या परीक्षांमध्ये. यस, त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे.
समान नागरिक संहिता जी आहे ती कोणत्या कलमात देण्यात आलेली आहे? तर त्याच्याविषयी तरतुदी कलम 44 मध्ये आहेत. पुढे जाऊयात. भारतातील एकमेव असं राज्य कोणतं आहे जिथे समान नागरिक कायदा जो आहे तो लागू आहे? हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, IMP करून ठेवा याला, हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल. तर गोवा हे एकमेव राज्य आहे भारतातलं ज्या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे, तर समान नागरिक कायदा लागू करण्यात आलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये एका राज्यानं काय केलं होतं, तर समान नागरिक कायदा जो आहे तो आपल्या राज्यामध्ये लागू केला आहे. मग ते राज्य कोणतं आहे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. सर्वांनी आन्सर देत चला कमेंटमधले, जर नाही आले तर तसं नाही माहिती म्हणून सांगा, मी तुम्हाला कमेंटमध्ये ते देत जाईन. ओके, पुढे चला. संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात न्यायपालिकेला कार्यकारिणीपासून वेगळा करण्याची तरतूद देण्यात आलेली आहे? काय म्हटलेलं आहे? संविधानाच्या कोणत्या कलमात न्यायपालिकेला कार्यकारिणीपासून वेगळा करण्याची तरतूद आहे? तर कलम 50 मध्ये ही तरतूद आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघा कलम सॉरी पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न बघा, 179वा प्रश्न. राज्य आंतरराष्ट्रीय शांतता सहकार्याच्या बाजूने असेल अशी तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? आंतरराष्ट्रीय शांतता किंवा तह याच्या संबंधी जर कलम आपण बघितलं तर कलम 51 आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, कलम 51 मध्ये ही तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. परीक्षेमध्ये प्रश्न जर तुम्हाला विचारला गेला तर लक्षात घ्यायचं कलम 51 आंतरराष्ट्रीय शांतता आणि सहकार्याच्या बाजूने. यस, कोणत्या कलम 51 मध्ये आहे. पुढे जाऊयात, पुढचा प्रश्न बघा. संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत कर्तव्याचं वर्णन केलेलं आहे? तर भाग 4 अ मध्ये काय, तर मूलभूत कर्तव्यांचं वर्णन जे आहे ते केलेलं आहे. कशामध्ये? भाग 4 ए मध्ये. इकडे सुद्धा प्रश्न बऱ्याचदा तुम्हाला विचारला, त्यासाठी हा सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. पुढे जाऊयात, कोणत्या समितीच्या शिफारशीच्या आधारावर भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली आहे? तर स्वर्णसिंह समिती आहे. या स्वर्णसिंह समितीनं शिफारस केल्यानुसार भारतीय राज्यघटनेमध्ये ही मूलभूत कर्तव्यांची यादी जी आहे ती काय करण्यात आलेली आहे, जोडण्यात आलेली आहे. त्यासाठी हा प्रश्न सुद्धा बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला जातो, त्यासाठी हा सुद्धा महत्त्वाचा आहे. स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार ही मूलभूत कर्तव्य घटनेमध्ये जोडण्यात आलेली आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य जोडण्यात आलेली आहेत? आता स्वर्णसिंह समितीनं शिफारस केली होती, त्यानुसार ते जोडण्यात आले. मग जोडण्यासाठी घटना दुरुस्ती महत्वाची आहे. मग कोणती घटना दुरुस्ती आहे? 42वी घटना दुरुस्ती 1976 नुसार मूलभूत कर्तव्य जी आहेत ती घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली किंवा जोडण्यात आलेली आहेत. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांची संख्या किती आहे? बघा किती, एकूण 11 मूलभूत कर्तव्य आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, एकूण 11 मूलभूत कर्तव्य जे आहेत ते घटनेमध्ये जोडण्यात आलेले आहेत किंवा समाविष्ट करण्यात आलेले आहेत. भाग 4 ए मध्ये मूलभूत कर्तव्याचं वर्णन आहे. कोणती समिती आहे? स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार हे जोडण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं कोणती घटना दुरुस्ती करण्यात आली आहे, 42वी घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये किती कर्तव्य आहेत तर लक्षात घ्यायचं आहे 11 कर्तव्य जे आहेत ते आपल्या घटनेमध्ये जोडलेली ही मूलभूत कर्तव्य पाहायला मिळतात.
त्यानंतर बघा, 11वे मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे जोडलं गेलेलं होतं? ठीक आहे, तर 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार 11वं जे काही मूलभूत कर्तव्य आहे ते त्या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे, घटनेमध्ये जोडण्यात आलेलं आहे. 10 संख्या होती, त्यानंतर 11वं जे आहे ते 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार ते घटनेमध्ये जोडण्यात आलेलं आहे. कोणत्या दुरुस्तीने 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना पालक किंवा पालकांनी प्राथमिक शिक्षण देणे हे मूलभूत कर्तव्य आहे असं समाविष्ट करण्यात आलेलं आहे. बघा, ते 11वं जे काही आहे त्याच्यामधलं ती तरतुदी आहे, 11वं हे मूलभूत कर्तव्य आहे. मग आता त्यासाठी कितवी घटना दुरुस्ती झाली होती? 86वी घटना दुरुस्ती 2002 हे तुम्हाला लक्षात घ्यायचंय, कारण की आत्ताच आपण बघितलंय. मात्र याच्यामध्ये काय मेन्शन केलंय, 11वं हे कर्तव्य काय आहे, तर 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना त्यांच्या पालकांनी किंवा पाल्यांनी प्राथमिक शिक्षण देणं हे मूलभूत त्यांचं कर्तव्य असेल. हे कशानं ऍड करण्यात आलंय, 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार. ठीक आहे, पुढे बघा, राज्यघटनेच्या कोणत्या भागात संघाचा उल्लेख आहे म्हटले तर भाग 5 मध्ये आपल्याला याचा उल्लेख पाहायला मिळतो. भारतीय संघराज्याची कार्यकारी शक्ती कशात आहे, तर राष्ट्रपती याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते अनुच्छेद 53 नुसार. ठीक आहे, कार्यकारी शक्ती निहित या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न बघा, देशाचा घटनात्मक प्रमुख कोण आहे? पुन्हा एकदा महत्वाचा प्रश्न आहे. वास्तव म्हणण्यापेक्षा घटनात्मक प्रमुख या ठिकाणी म्हणूयात आपण, तर या ठिकाणी राष्ट्रपती आहेत. बघा, घटनात्मक प्रमुख कोण आहेत? राष्ट्रपती आहेत. राष्ट्रपती हे देशाचे घटनात्मक प्रमुख आहेत. हा शब्द अत्यंत महत्वाचा आहे. यस, काय घटनात्मक प्रमुख आहेत ते, ही बाब लक्षात घ्यायची. त्यानंतर बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी निर्वाचन मंडळाचा उल्लेख कोणत्या अनुच्छेदात दिलेला आहे? आता निर्वाचन मंडळ म्हणजेच काय, राष्ट्रपतीसाठी जे काही निवडणुकीसाठीचं निर्वाचन मंडळ आहे, मग याच्याशी संबंधित जे काही कलम आहे ते काय आहे, कलम 54 मध्ये हे आपल्याला तरतुदी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी निर्वाचन मंडळाचा उल्लेख कोणत्या कलमात आहे, कलम 54 मध्ये आहे. ओके, पुढे चला, निर्वाचन मंडळ मध्ये कोणाचा समावेश होतो? या निर्वाचन मंडळामध्ये कोणाचा समावेश होतो म्हणजेच काय, तर राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण सहभाग घेतं? राज्यसभा, लोकसभा आणि राज्य विधानसभेचे सदस्य. ठीक आहे, म्हणजेच जे निवडून आलेले सदस्य आहेत तेच मतदान करू शकतात, निर्वाचित सदस्य मतदान करू शकत नाहीत, ही बाब लक्षात घ्यायची आहे. मग राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? 5 वर्षाचा असतो. हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि हा सुद्धा बऱ्याचदा सरळ सेवेला वगैरे आपल्याला हा प्रश्न विचारला जातो, किती कार्यकाळ वगैरे आहे, तर 5 वर्ष कार्यकाळ आहे.
राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात राष्ट्रपतीच्या कार्यकाळाबाबत तरतूद करण्यात आलेली आहे? तर कलम 56 मध्ये काय मेन्शन करण्यात आलंय? तर राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती वर्ष असेल? 5 वर्ष असेल. ही तरतूद कलम 56 मध्ये करण्यात आलेली आहे. यस, निर्वाचन मंडळामध्ये कोणाचा समावेश होतो, कार्यकाळ काय असतो आणि कार्यकाळाशी संबंधित कलम काय आहे, असे प्रश्न सुद्धा तुम्हाला एखाद्या वेळेस विचारले जाऊ शकतात. यानंतर बघा, राष्ट्रपती पदाच्या उमेदवारासाठी निर्वाचन मंडळाचे किती प्रस्तावक आणि अनुमोदक सदस्य आवश्यक आहेत? आता राष्ट्रपती उमेदवार जो आहे तो त्याला अनुमोदक लागतात, लक्षात घ्या. ठीक आहे, मग किती अनुमोदक? 50 अनुमोदक आणि 50 प्रस्तावक जे आहेत ते त्या ठिकाणी लागतात. प्रश्न महत्वाचा आहे. ओके, प्रश्न महत्वाचा आहे. भारतात राष्ट्रपती पदासाठी एखादी व्यक्ती किती वेळा निवडली जाऊ शकते? असं काही आहे का की एकदा दोनदा? अमर्यादित. ठीक आहे, मर्यादा नाही, लक्षात घ्या की किती वेळा निवडून येऊ शकते, असं काही मर्यादा जी आहे ती याच्यावर नाही. अमेरिकेच्या वगैरे आपल्याला पाहायला मिळतो दोनदा वगैरे, पण मात्र भारताच्या या ठिकाणी राष्ट्रपती पदासाठी निवडीची जी काही मर्यादा आहे ती नाही. एक व्यक्ती किती वेळा राष्ट्रपती पद धारण करू शकते. राष्ट्रपती कोणत्या मतदान पद्धतीद्वारे निवडला जातो? तर एकल संक्रमणीय मतदान पद्धतीद्वारे तो काय केला जातो, या ठिकाणी निवडला जातो, लक्षात घ्या. यस, तर ह्या बाबी महत्वाच्या आहेत. हे सगळे प्रश्न जे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. मतदान पद्धती कोणती आहे यावर तुम्हाला बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये दिसला असेल, ठीक आहे, की कोणती मतदान पद्धती आहे, तर एकल संक्रमणीय मतदान पद्धतीद्वारे निवडला जातो. यानंतर बघा, राष्ट्रपती निवडीशी संबंधित वाद जर झाला, ठीक आहे, तर वाद कोणाद्वारे मिटवला जातो असं म्हटलेलं आहे. राष्ट्रपती निवडणुकीशी संबंधित जर काही वाद उद्भवले तर ते वाद मिटवण्याचं काम कोणाचं आहे? सर्वोच्च न्यायालयाचं आहे. उत्तर काय असेल? सर्वोच्च न्यायालय. ओके, राष्ट्रपतीच्या शपथेशी कोणतं कलम संबंधित आहे? बघा, महत्वाचे प्रश्न आहेत, राष्ट्रपती संबंधित प्रश्न आलेले आहेत. आता हळूहळू आपण सगळे भाग कव्हर करत आहोत, लक्षात येते तुम्हाला, ठीक आहे. सुरुवातीला जर आपण बघितलं संविधान सभेवर प्रश्न आपण बघितलेले आहेत. त्यानंतर जे काही मंत्रिमंडळ होतं त्या पहिल्या मंत्रिमंडळाविषयी प्रश्न बघितलेले आहेत. प्रस्तावनेशी संदर्भातले प्रश्न आपण सगळे बघितलेले आहेत. कोणत्या देशाच्या घटनेतून आपण काय घेतलंय हे प्रश्न आपण बघितलेले आहेत. संविधान सभेतल्या जे काही समित्या होत्या आणि त्याचे अध्यक्ष कोण होते हे प्रश्न आपण बघितलेले आहेत. त्यानंतर मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य वगैरे असतील, त्याचप्रमाणे मार्गदर्शक तत्वे हे सुद्धा आपण कव्हर करतोय. राष्ट्रपती आता आपला या ठिकाणी कव्हर होतोय. म्हणजे महत्वाचे जे काही सगळे प्रश्न आहेत ते तुमचे या माध्यमातून कव्हर होत आहेत. त्यासाठी लेक्चर सिरीज व्यवस्थित फॉलो करा. राष्ट्रपतीच्या शपथेशी जर आपण बघितलं तर कलम 60 जे आहे ते या ठिकाणी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न काय आहे तर राष्ट्रपतींना पद आणि गोपनीयतेची शपथ कोणाकडून दिली जाते? मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न लिहून घ्या, लक्षात घ्या, ठीक आहे, महत्वाचा आहे. तर भारताच्या सरन्यायाधीशांकडून काय केलं जातं? पद आणि गोपनीयतेची शपथ दिली जाते.
यस, बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीसंबंधित वाद निर्माण झाले तर मिटवले जातात सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्याचप्रमाणे शपथेची जी काही कलम आहे ते कुठं आहे? कलम 60 आहे, लक्षात घ्या, शपथेशी संबंधित कलम. आणि पद आणि गोपनीयतेची शपथ राष्ट्रपतींना कोणाकडून दिली जाते? तर भारताच्या सरन्यायाधीशांकडून दिली जाते. ओके, त्यानंतर बघा, राष्ट्रपतीवर कोणत्या कलमानुसार महाभियोग चालवला जातो? तर कलम 61, ठीक आहे, कलम जर आपण बघितलं 61 मध्ये ही तरतूद आहे राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्याची. ठीक आहे, मग ही महाभियोगाची पद्धत आपण कोणत्या देशाच्या घटनेतून घेतली हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण की मागे आपण ते अभ्यासले, लेक्चर सिरीज केली नसेल तर सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या, तुम्हाला या प्रश्नांचे आन्सर लगेच देता येतील. कलम 61 मध्ये काय आहे? तर महाभियोगाशी संबंधितच्या तरतुदी आहेत राष्ट्रपतीवर. ठीक आहे, तर ही बाब लक्षात घ्या. यानंतर जर आपण बघितलं पुढचा प्रश्न, राष्ट्रपतींना संविधानाचं उल्लंघन केल्यास संसदेच्या कोणत्या सभागृहात महाभियोग जो आहे तो चालवला जाऊ शकतो? तर संसदेचं कोणतंही सभागृह असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, या ठिकाणी काय केलं जाऊ शकतं? महाभियोग प्रक्रिया जी आहे ती सुरू केली जाऊ शकते. ठीक आहे, पुढे बघा, महाभियोग प्रक्रिया सुरू करण्यासाठी राष्ट्रपतींना किती दिवस अगोदर कळवावं लागतं? तर 14 दिवस अगोदर. ठीक आहे, महाभियोगाच्या 14 दिवस अगोदर राष्ट्रपतींना याविषयीची पूर्वकल्पना द्यावी लागते. ठीक आहे, त्यासाठी हे सगळे प्रश्न महत्वाचे आहेत. महाभियोग कोणत्या कलमात आहे इकडे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, महत्वाचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे कोणत्या सदनामध्ये हे केलं जाऊ शकतं, मांडलं जाऊ शकतं, इथं सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्याचप्रमाणे किती दिवस आधी कळवावं लागतं इथं सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यासाठी हा भाग सुद्धा अत्यंत महत्वाचा आपल्याला सांगता येईल. पुढे बघा, राष्ट्रपतीद्वारे प्रश्न काय आहे? राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किती टक्के बहुमत आवश्यक आहे? तर 2/3 बहुमत या ठिकाणी महाभियोग प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लागतं. किती टक्के बहुमत? 2/3 बहुमत राष्ट्रपतीवर महाभियोग पूर्ण करण्यासाठी किंवा ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी लागतं. त्यानंतरचा प्रश्न काय आहे? सर्वात जास्त काळ राष्ट्रपती पदावर राहिलेली व्यक्ती कोण होती? तर बघा, राजेंद्र प्रसाद आहेत. 1950 ते 1962 दोनदा त्यांनी राष्ट्रपती पद जे आहे ते भूषवलेलं होतं. त्यामुळं सर्वात जास्त काळ राष्ट्रपती पदावर असलेली व्यक्ती कोण आहे? राजेंद्र प्रसाद आहेत, हे लक्षात घ्यायचंय. त्यानंतर बघा, काही कारणास्तव अध्यक्षपद रिक्त झाल्यास नवीन अध्यक्षाची निवड किती कालावधीमध्ये घ्यावी लागेल? तर 6 महिन्याच्या आत काय करावं लागेल? ही अध्यक्षपदाची निवड जी आहे ती करावी लागेल. ओके, पुढे चला, भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर राष्ट्रपती उपराष्ट्रपतीकडे काय करत असतात? राजीनामा देत असतात. ठीक आहे, मग महत्वाचा प्रश्न होता, भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर उपराष्ट्रपतीकडे सादर करतात. मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, महत्वाचा आहे बघा. त्यानंतरचा प्रश्न काय आहे? भारताच्या तिन्ही सैन्याचे सेनापती कोण असतात? तर राष्ट्रपतीचे तिन्ही दलाचे काय असतात? प्रमुख असतात, लक्षात घ्या.
सेनापती असतात. त्यामुळं हे सुद्धा प्रश्न जर आपण बघितला बऱ्याचदा तुम्हाला विचारला जातो, त्यासाठी हा प्रश्न IMP करून ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तिन्ही सैन्याचे ते सेनापती आहेत. कोण? राष्ट्रपती. भारताच्या राष्ट्रपती पदासाठी उमेदवाराचं किमान वय किती असावं? तर किमान वय लागतं 35 वर्ष. ठीक आहे, 35 वर्ष वय किमान त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. भारताच्या राष्ट्रपती पदासाठी हे किमान वयाची पात्रता जी आहे ती आपल्या ठिकाणी सांगता येते. 35 वर्ष वय असणं गरजेचं आहे. यस, एक मिनिट वेट करायचं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा. जर आपण बघितलं परकीय किंवा अंतर्गत जर एखादा काही हल्ला वगैरे झाला तर आक्रमणकर्त्याविरुद्ध युद्धाची घोषणा कोण करते असा प्रश्न आहे. तर राष्ट्रपती काय करतात? युद्धाची घोषणा करतात. पुढचा बघा, कोणतेही धोक्याचे क्षेत्र अनुसूचित क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तोही राष्ट्रपतीला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, एखादं क्षेत्र आहे ते अनुसूचित क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा अधिकार कोणाला आहे? धोक्याचं क्षेत्र किंवा अनुसूचित क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता जे काही सेंटिनल वगैरे बेट आहे त्या बेटावर कोणालाही जाण्यास परवानगी नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, कारण की धोक्याचं क्षेत्र सुद्धा आहे आणि जिथं जे काही जनजाती आहेत, ठीक आहे, सेंटिनल वगैरे जे आहेत ते तिथं आपल्याला त्या ठिकाणी त्या बेटावर पाहायला मिळतात. ओके, त्यामुळे तिथं जाण्याला बंदी आहे, लक्षात घ्यायचं. ठीक आहे, त्यामुळे हे करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राष्ट्रपती सांगतात की इकडे धोक्याचं क्षेत्र आहे किंवा अनुसूचित क्षेत्र आहे आणि असे क्षेत्र ज्यावेळेस घोषित केलं जातं त्यावेळेस कोणालाही तिथं परवानगी नसते किंवा विशेष परवानगी घेतल्यानंतरच तिथं दाखल होता येतं, अन्यथा दाखल होता येत नाही. बघा शेवटचा आजचा प्रश्न आहे, राज्यात जास्तीत जास्त किती कालावधीसाठी राष्ट्रपती राजवट राहू शकते असं म्हटलेलं आहे. कोणती राजवट? राष्ट्रपती राजवट किती कालावधीसाठी राहू शकते? तर आन्सर काय असेल? 3 वर्षासाठी. यस, महत्वाचा आहे हा प्रश्न. ठीक आहे, काय म्हटलेलं आहे? तर राज्यात जास्तीत जास्त किती कालावधीसाठी राष्ट्रपती राजवट राहू शकते? तर आन्सर आहे 3 वर्षापर्यंत राष्ट्रपती राजवट या ठिकाणी राहू शकते. तर अशाच पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत ते रोज आपण अभ्यासतोय, दिवसभर अभ्यास करायचा आहे तुम्हाला आणि त्यानंतर या ठिकाणी शेवटी काय करायचं आहे दिवसाच्या, तर हे प्रश्न जे आहेत ते व्यवस्थित तुम्हाला सोडवायचे आहेत. ठीक आहे, अशाच पद्धतीनं दररोज आपण हे क्वेश्चन जे आहेत ते या ठिकाणी अभ्यासणार आहोत. याआधी सुद्धा आपण जवळपास 150 प्रश्न जे आहेत ते अभ्यासलेले आहेत आणि ते सुद्धा टॉप प्रश्न होते, IMP प्रश्न होते जे की तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर ही सिरीज सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणारी आहे, जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस करून घेणारी असणार आहे. त्यासाठी ह्या सिरीजला फॉलो करायचं आहे तुम्हाला. अशाच पद्धतीनं आपण वेगवेगळ्या सिरीज सुद्धा या ठिकाणी सुरू करणार आहोत. इतिहास असेल, विज्ञान असेल, ह्या वेगवेगळ्या ज्या काही सिरीज आहेत त्या सुद्धा तुम्हाला अभ्यासायला भेटणार आहे. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाहीये. ठीक आहे, तर थांबूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा अभ्यास मित्र. धन्यवाद.